नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. वैशालीताई आणि राजू शेठ ढेबे या सेवाभावी दाम्पत्याचे सुपुत्र उमलत नेतृत्व प्रणित दादा ढेबे यांचा वाढदिवस सर्वपक्षीय मान्यवर नेत्यांसह मित्रमंडळींनी अभिष्टचिंतन सोहळ्याला उपस्थित राहून मोठ्या जल्लोषात साजरा केला. यावेळी शिवसेना हडपसर विधानसभा उपाध्यक्ष नितीनदादा गावडे, शिवसेनेचे हवेली अध्यक्ष गोरखशेठ काळे, स्वीकृत नगरसेवक संजय तात्या शिंदे, शिवसेना पुणे शहर महिला आघाडीच्या उपाध्यक्षा सारिकाताई पवार, युवा सेनेचे शहर उपाध्यक्ष काका पवार, हडपसर विधानसभा अध्यक्ष योगेश जोशी, काँग्रेस नेते वैभव डांगमाळी, राहुल काळे, जनकल्याण संस्थेचे अध्यक्ष संजित सिंग परदेशी, संभाजी नेवसे, सुनील शेठ गिरोल्ला, महादेव बनगे, राजू फरनाळे, आर्यन उमकोडवाल, ईशान मगर, सुमित पवार, आदित्य चव्हाण, संतोष खाडे, लक्ष्मण खेडकर, संतोष राख यांच्यासह मोठ्या संख्येने युवक शुभेच्छा देण्यासाठी यावेळी उपस्थित होते. विधायक उपक्रमांमध्ये अग्रेसर राहणारा उत्साही कार्यकर्ता प्रणित राजूशेठ ढेबे असल्याचे सांगत मान्यवरांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. विविध मित्रमंडळांचे पदाधिकारी आणि मित्रपरिवार यांची उपस्थिती होती. तर स्नेहभोजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पाहूया हा वृत्तांत.
प्रणित यांचा आज वाढदिवस. प्रणित, आत्ताच आपले आमचे बंधू गोरखदादा यांनी तुला शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी शुभेच्छा देताना म्हणले, दत्तचरणी नमस्कार करून तुला शुभेच्छा दिल्या. मी तुला सांगतो, त्यानंतर वैभवदादांनी सांगितलं की आई वडिलांची सेवा आणि मागच्याच वाढदिवसालाही मी तुला सांगितलं होतं आणि त्याचा प्रत्यय आत्ता या वाढदिवसाला आपण दिसतो, कारण तुझी मित्रमंडळी कायम तुझ्या बरोबर आहे. त्याचबरोबर आज आपण ज्या प्रभागात राहतो, जिथं ज्या भागात राहतो, तिथं जर काही कोणत्या अडचणी आल्या तर त्या अडचणी निवारण्याची ताकद परमेश्वराने तुझ्या अंगात द्यावं. त्याचबरोबर शिवरायांचा आदर्श, संभाजीराजांचं धाडस तुझ्या अंगात यावं अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. तुला येणाऱ्या आयुष्यात यश, बल, बुद्धी, आयु, आरोग्य, धन संपत्ती सर्व मिळो.
प्रणित ढेबे याचा आज वाढदिवसानिमित्त आमचे ज्येष्ठ नेते नितीन दादा गावडे तसेच इतर सहकारी मित्र सगळे उपस्थित राहिला, त्याबद्दल प्रथमतः राजू ढेबे यांच्यातर्फे सगळ्यांचे सहर्ष असे स्वागत करतो.
प्रणितला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. प्रणित, आई वडिलांची बाबा सेवा कर. आपण ज्या एरियामध्ये राहतो त्या एरियातल्या ज्येष्ठ नागरिक असतील, महिला भगिनी असतील, त्यांची सेवा कर.
संरक्षण सर.
तो संरक्षण तर करतोच तो, त्याबद्दल काय वाद नाहीये. सभा काँग्रेस आहे पार्टीच्या वतीने प्रणितला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जय हिंद.
प्रणित यांचा वाढदिवस या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. या आनंदाच्या क्षणी त्यांचा सर्व मित्रपरिवार या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये आलेला आहे. परिवाराचे स्वागत करतो आणि मी माझ्यातर्फे सुद्धा प्रणित दादा, तुला येणारं आयुष्य खूप भरभराटीचे जावं, तुझ्या काय मनोकामना असतील त्या पूर्ण व्हावं प्रार्थना करतो.